नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. आम्ही मस्त तयार झालो आहे सगळे. सकाळ सकाळचे 6 वाजलेत आणि सगळे तयार आहेत, कारण आम्ही चाललो आहे देवदर्शनासाठी कर्नाटकमध्ये यल्लामा देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे. संपूर्ण फॅमिली आहे. तर हा ब्लॉग हा फॅमिली ब्लॉग असणार आहे आणि तोही देवदर्शनाचा ब्लॉग असणार आहे. तर म्हटलं चला आजच्या या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. इकडे मॅडम तयार आहेत, साक्षी तयार आहे, निशांक तयार आहे. हिरो दिसतोय बघा आमचा कसा. हे देवासाठी लागणारं तिकडचे जे काही साहित्य आहे ते आहे, कारण लिंब नेसायचं आहे. मिस्टर मनगुतकर, ही पोर येणार नाही आहे, ते पळून पळून दमलेली आमची <laughs> रनर आहे, रनर, ती झोपलेली आहे, ती येणार नाही आहे. आणि इकडे सगळ्या तयाऱ्या झालेल्या आहेत.
जेव्हा माझे हे दोन्ही बांधल्यात यात घाला, यात घालायचं सगळं. आणि तेलाची बाटली घेऊ तिथं चिंबवा तो देवाला घाले त्याला, त्याला हळद कुंकू तुझ्यात घातलाय.
घातलीस?
या अशात उचलाय गावच्या पडल्या माझं पडलेच.
मला पिशवी आई काढल्या. मला पिशवी आता गाडी घडी घालून
तो कापूर घेवा वाटण लावाय.
अजून तो कपाट आहे ना आमचा एक कापूर अजून ते घेतलीस?
घेतला घेतला.
अगरबत्ती पाकीट घेतलीस?
ते घातला, होय, सगळे घातले.
ओ नमस्कार करा हो. ए या इथं काय काय ते हे करायचं आहे, उद घालायचं आहे.
आई, घराची चावी देऊन जा.
हा?
घराची चावी देऊन जा.
नारळ, पानाचा इडा, काय ग ते कापूर लावा, अगरबत्ती लावा, साखर जरा घेवा.
भंडारा लाव सगळ्यांची.
माझा
आटापलं गावची आधी आटपलं. मी आता म्हातारी झालो.
होय, आणि आम्ही
तू नाही झालो.
त्या सिद्धूबाईला हाय करून आलो.
आणि असं त्याच लावून दिले ना.
आते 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 निशा आते.
शिस्तीत करून येऊ सगळं. सांगतो तुला, शिस्तीत करा बाई सगळं.
पोरांना थोडंसं लावून.
काय झाडा मोडतोय खरा.
पुढं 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 जावा सगळेजण जरा.
येवा सगळी पुढं.
पडले की डाग येतात.
चिंगूला बाई.
अजून उठाय नाही.
गाडी तुझं त्याला तांब्यातून पाणी घेऊन
इथं काय म्हणायचं होत्या त्यांना?
ठेवले तुला पानाचे.
गाडीला हे करायला.
सगळं तरकीब पाणी घेवा, पोरं बाळ आहे.
खाऊ
घागर पिलटी जाऊन खाली.
नारळ तिथं आहे आता.
आम्ही गाडी पुसतो.
फोटो कुठे नंतर मारा, आवरा, टाइम झाला.
चला चला बाहेर या.
पुढं अजून लाईट आहे, पुढे की जरा. मगाशी काय पडलो आता बघा.
कमरा लावा.
पहिली रेणुकाच्या दारात.
पोळाच्या आधी.
ओ.
इकडे दरवाजा लावा मागणं.
हा. चला.
ते मागच्या ह्याच्यात ठेवा. ठीक आहे, हे लिंबू आणि अरे, साखर.
हा जाय की बघ.
हाय हाय, येणार आहे.
तनू, इकडून कर, हा.
साखर पण.
साखर.
हळू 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 भाई पण.
पिशवी आणा दवाखा भरायला. नारळ देवाला सगळ्या पिशव्या एका जागी ठेवा.
माझा आलाय त्याच्यात.
घ्या.
दादा कुठे गेला? दादा.
थांबा आई, मी लावते.
तिकडे ये म्हणा तू.
बाबू थांब.
ती कुठे गेली?
येतंय.
दादा, तू इकडे ये की.
नारळ देवाला सिंधू आली.
हा, तुम्हाला बोल. चप्पल काढ, चप्पल कशाला घ्यायला का? गाडी जायला, गाडी नाही.
होय, तिथं नको.
काय तू चप्पल द्यावं असेल त्यांना, मी चप्पल
नाही तिथं
गाडी आली.
चिंबू कुठं आहे?
जाईल का गाडी?
चिंबू कुठं आहे?
चप्पल आपण तिकडे घ्या. चप्पल तिकडे घ्या तुमची.
चिंबू कुठे? इकडे आहे, इकडे आहे.
जाईल.
काय कापूर इकडे आमचं काय आहे? आहे, आहे.
तो आम्ही करतो.
निशांक.
पाच जणी झाल्या घ्या.
तर गाडी आहे तो बा तो बा.
ती घ्यायची आहे का ठेवायची आहे घरी? आरती.
आरती राहू दे घरात.
ए ते, हे बघ.
हा निशा भाजल.
चप्पल घालून पाया पड.
असू दे काय.
गाडी धुवायची तिकडची.
पप्पांच्या दे, पप्पांच्या.
कापूर पण घे.
कापूर घेतला आणि पण. आणि त्या बाजूला तो कापूर हातात घ्यायचा. तिकडं नको लावाय गाडीला. तिकडं लाव.
साईडला ठेव.
अक्का ते मावशी आमच्या जावा इकडं.
इथे इथे तुळशीला ठेव. इथे तुळशीला ठेव, तुळशीला ठेव.
मला भासशील बे.
घेतल्यात घेतल्यात.
लागले तर घेऊया ना मग. पाणी घेऊया घ्या. तिथं मागचा
राहू दे, इथे ठेवा तुळशीला.
तर मंडळी, अशा रीतीने आम्ही गाडीची वगैरे पूजा केली आणि आम्ही आता प्रवासाला जायला निघालो आहे. वंदुताईची फॅमिली पूर्ण आहे आणि आमच्या घरातली पूर्ण फॅमिली आहे. जाऊबाई आहेत, दुसऱ्या चुलत सासूबाई आहेत. त्या आम्ही सगळे एकत्रित देवदर्शनाला चाललो आहे. तर जाण्याआधी तर देवाच्या इथे भंडारा लावून तिथे गाराणं घातलं जातं. त्यानंतर जी गाडी करतात त्या गाडीला पूजलं जातं. त्या गाडीच्या दोन्ही चाकामध्ये लिंबू ठेवला जातो. त्यानंतर गाडीची पूजा वगैरे केली जाते. त्यानंतर मग गाडीमध्ये सगळ्यांनी बसून हा प्रवास करायचा असतो. आता हे सगळीकडे गावाकडे करतात. कुठल्याही देवदर्शनाला जाण्यासाठी किंवा कुठे बाहेर फिरायला जायचं झालं तर गाडीची आधी पूजा केली जाते आणि त्यानंतरच प्रवास चालू केला जातो. सो इकडे आता आम्ही सगळेजण एकत्रित बसण्याचा प्रयत्न करतो आहे. सामान भरपूर होतं आमच्याकडे आणि एकत्रित बसून चिल्लर पिल्लर सांभाळून आम्हाला पुढे प्रवास करायचा होता. तर रेणुका मातेच्या दर्शनाला जाण्यासाठी आधी पहिल्यांदा जावं लागतं ते कोटावरती. कोट श्री क्षेत्र कोट म्हणून आहे, तिथे पहिल्यांदा जाऊन तिथे पहिली पडली भरली जाते आणि त्यानंतर पुढे रेणुका मातेच्या दर्शनासाठी कर्नाटकमध्ये निघतो. तर हे पण कर्नाटकमध्येच I think येतं आणि तिथे हे पूजा केली जाते. हे एक क्षेत्र आहे कोट म्हणून. तर तिथे आम्ही पहिला गेलो, त्यानंतर आम्ही तिथे पूजा वगैरे केली, तिथे पडल्या भरल्या गेल्या आणि तिथून पुढे आमचे पुढचा प्रवास चालू झाला. आता तुम्ही म्हणाल हे सगळ्या तुला गोष्टी पटतात की नाही पटतात. आता फ्रँकली स्पीकिंग तर सासूबाईंच्या इच्छेखातर काही गोष्टी कराव्या लागतात आणि मला काही गोष्टी पटतात, काही गोष्टी पटत नाहीत. देवदर्शन करणं, देवाचा आशीर्वाद घेणं, देवाचा वरती श्रद्धा असणं ही एक वेगळी गोष्ट झाली आणि देवाच्या श्रद्धेखातर अंधश्रद्धा बाळगणं ही एक गोष्ट दुसरी झाली. आता इथल्या काही गोष्टी मला पटतात, काही गोष्टी मला पटत नाहीत, पण ज्या पटतात त्या मी ॲक्सेप्ट करते आणि ज्या पटत नाहीत त्या सासूबाईंच्या इच्छेखातर म्हणा किंवा आमच्या मोठ्या लोकांच्या इच्छेखातर मला त्या ॲक्सेप्ट करावे लागतात. आता ते काय आहे तुम्हाला समजून जाईल.
उद बाई उद उद
कुठे गेल्या त्या?
उद उद येवा पाठोपाठ घ्या लवकर. उद बाई उद उद.
हळू हळू हळू.
आपण दोघी.
म्हाताराईसारखी कोणतरी आहे बा आमच्या, सेम टू सेम.
होय की नाही?
उद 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 आले का? उद उद.
आणि एक फेरी काय एक.
आणि एकदा चला, चला आणि एकदा शंभू येवा. उद उद.
ती पिशवी घे बाई.
का?
दोन्ही हाताने नमस्कार करायचा, ते एक हाताने नाही.
चालतंय देवाला मान्य आहे. तिथं जागा आहे की तिथंच भरा.
आला पाया पड. मुलं. हा, मूल कुठं आहे? मनी मनी कुठं आहे? ए बाबा, आज जा की भंडार लावून. आज जा.
हे घे साक्षी. ए साक्षी, हे घे. आजी बाय म्हाताराईसारखी आहे बा आमच्या.
दिले की.
दिले.
म्हणून झाली, दिले, मी दिले.
कधीची म्हातारी आहे तुझी आई तर आहे आजी.
झाली.
म्हाताराईसारखी
जी तशी आहे.
जा शूटिंग करते तिकडनं.
ए, तुझी असं आहे का नाही?
आजी आजी होय कशी दिसती, लई दिसत नाही ती आजी. निधी पट्टाडा लावून बसतो मला.
सई कुठे आहे बघा, अंदाज लावून
पदर नाही.
पदर नाही म्हणती म्हातारा.
पदर पाहिजे की नाही गंगाई.
आजी, वय किती आहे?
हा.
वय किती आहे?
हो, वया 100 झाली की.
100 झाली.
100 झाले.
हो, आज 100 झाली गंगो म्हातारीला.
भारी आहे, भारी आहे.
झाली काय?
झाले.
हा.
सेम म्हातारीसारखी दिसते बघ ना.
होय, तशीच आहे.
होय.
तुम्ही फोन घरात ठेवून आले होय? फोन लावला तर घरात आहे.
कोण घरात नाही.
मग.
सगळं कशाला?
ठेवा, डोकं पण ठेवा. हा, इथं. हा. नमस्कार करा, नमस्कार.
<laughs> नमस्कार करा, नमस्कार करा दोघांनी. काय देवा मला चांगली बुद्धी दे म्हण.
म्हातारीच्या गागला काय तर ठेवावं लागतंय.
<laughs>
मग धर.
दीदीला पण द्या, मला एकट्यालाच कुठं. <laughs> चला, दीदीला द्या.
यो बघ काय तर यो बघ नित्या माझा बघ.
ठेवले की.
कुटीचं दिले की.
कोटावरून निघाल्यानंतर आम्ही ज्यावेळेला सौंदतीला जात होतो त्यावेळेला वाटेत एका पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी गाडी थांबली आणि तिथे एक मस्त अशी गोष्ट मला दिसली, ती म्हणजे ही एक लेडीज मस्त ट्रॅक्टर विक्टर चालवत येत होती आणि मुळात ती शेतामध्ये काम करून ट्रॅक्टर चालवत होती. प्रॉपर तिचं शूट मला करता आलं नाही, कारण आम्हाला नंतर तिला दिसली. शेतातून मस्त नांगरून बिंगरून आली होती आणि मस्त मोबाईल घेऊन एकदम दाबात ट्रॅक्टर चालवत ती आली होती. आणि तिचा तो जे काही चेहरा होता किंवा पेहरावा होता तो बघून मला तर मनाला खूप मनातून समाधान वाटलं, कारण महिला कुठेच मागं नाही आहेत, सगळ्या ठिकाणी पुढे आहेत. वाटेत आम्हाला भरपूर पाऊस मिळाला. जाताना अर्ध्या रस्त्यावरती भरपूर पाऊस लागत होता, पण आमच्याकडे गाडी होती तेव्हा आम्ही कोणी आतमध्ये भिजलो नाही. आणि खूप आता असं वाटत होतं की पुढे जाऊन आम्हाला खूप पाऊस भेटेल, पण अर्ध्या वाटेवरच हा थोड्या वेळासाठीच पाऊस होता. त्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय केलं, गाणी लावली होती ती एन्जॉय केली, थोडा गप्पा गोष्टी सगळ्यांनी मिळून केल्या आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो ते जोगळबावीवरती. कुणीकडे गेली आता ती? जोगळबावीवर गेल्यानंतर आमच्या घरातील सगळे लोक जे आहेत त्या सगळ्यांना लिंब नेसायचा असतो. म्हणजे ही जोगळबाव एक दुसरं ठिकाण आहे जिथे आधी जाऊन पडल्या भरल्या जातात पुन्हा सेम पद्धतीनं, आणि तिथे लिंब नेसला जातो. हा जो लिंब आहे तो नेसवला जातो आणि नवीन नवीन साडी किंवा नवीन ड्रेसवरती नवीन कपड्यावरती हा लिंब नेसला जातो. जोगळवरती आंघोळ केली जाते तिथे आणि मग हा लिंब नेसवला जातो. पण जोगळबावीवरती आंघोळ करणे आम्ही तरी टाळलं. आम्ही हातपाय धुतले आणि मग नवीन कपडे घातले आणि त्यानंतर मग आम्ही लिंब नेसलो. बाकीच्यांनी काही लोकांनी आंघोळ्या केल्या. पण ह्या जोगळबावीवरचा एक गोष्ट मला म्हणजे आवडली नाही, ती म्हणजे लोकांनी केलेली तिथे कचरापट्टी. हा देवाचा महिमा इतका आहे, इतकी लोकं जातात, म्हणजे महाराष्ट्रातील लोकं जातात, कर्नाटकातील लोकं जातात, बरीच लोकं इथे येतात. पण जे काही व्यवस्थापन केलं पाहिजे, इतकी लोकं येतात, त्यामुळे जे काही कचरा होणार नाही, घाण होणार नाही याची काळजी घेतली जाते, ती अजिबात घेतली जात नाही. पूर्वी ह्यापेक्षा विचित्र परिस्थिती होती. आत्ता थोडीफार सुधारले, पण लोक सुधारतील तेव्हा कळेल ना, कारण लोक अजिबात सुधारण्याचं नाव घेत नाहीत. कारण एक जर असेल तर त्याला आपण सांगू शकतो, बरीच लोकं जातात, बऱ्याच प्रकारची लोकं जातात. आता ह्या जोगळबावीवरचंच बघायचं झालं, आंघोळ करतात, आंघोळ केलेली कपडे तिथेच फेकतात आणि लोकं येतात, म्हणजे तो कचरा तिथेच राहतो. हा लिंब नेसतात, तो लिंब नेसून झालं की नंतर तो तिथेच टाकला जातो आणि लोकं येतात. त्यामुळे कचऱ्याचं प्रमाण जास्त वाढलं जातं आणि मग त्यामुळे कचरा वाढला की घाण वाढते, मग बाकीच्या गोष्टी वाढत जातात. आणि इतकी लोकं येतात, त्यांच्या ज्या काही प्राथमिक विधी असतात त्या विधीसुद्धा अशा उघड्यावर चाललेल्या असतात. त्यामुळे ह्या सगळ्याचं नियोजन कुठेतरी झालं पाहिजे असं मला तरी वाटतं प्रामाणिकपणे. पण तिथली आता व्यवस्थापन कमिटी जी असेल ती माहीत नाही कधी करते किंवा काय, कारण तिथे मला वाटतं ग्रामपंचायत पण नाही आहे आणि असं काहीच नाही आहे की व्यवस्थापन कमिटी पण नाही आहे. आणि खूप लोकं येतात, असं काय कमी लोकं येतात अशातला भाग नाही, खूप लोकं येतात. त्यामुळे सगळ्यांचं नियोजन घालणं ते पण कठीण जात असेल I think, असं मला वाटतं. म्हणून तर हा सगळा प्रकार वाढत असेल. बरं असो, जे आहे ते आहे. पण इथे आम्हाला लिंब नेसायला चालू होतं. जे काही आम्ही आलो होतो, आम्ही आणि आमच्यासोबतच आमच्या गावातले अजून एक दुसरं कुटुंब होतं, ते आले होतं. ते त्या सगळ्यांना लिंब नेसवायला चालू होतं. आता ह्या दोघींची काय चर्चा चालू आहे म्हणालात तर ह्या ज्या दोघी आहेत ह्या आमच्या गावातीलच देवाला ज्यांचं लग्न देवासोबत झालेलं असतं त्या दोघीजणी आहेत. त्यांना बाळ जोगती असं म्हटलं जातं. पण त्या दोघींना आम्ही घेऊन आलो. त्यांच्या गाडीतून एक होती, आमच्या गाडीतून एक होता आणि त्या दोघींच्याकडून इकडे लिंब नेसण्याचा कार्यक्रम चालू होता. हे सगळं झाल्यानंतर आम्ही केली ती आधी पहिली पेटपूजा. आणि पेटपूजा करण्यासाठी ज्या ठिकाणी गेलो होतो, मी बोलले ना, त्या ठिकाणी पण असा सगळा माझ्या परिसर दिसतो दिसताना स्वच्छ, पण आज तिथे खरंच खूप घाण होती. आम्ही आजूबाजूचा परिसर जिथं चांगली जागा होती त्या ठिकाणी बसलो आणि जेवायला बसलो पहिला, कारण भूक लागली होती, वेळ झाला होता. दोन्ही गाड्या थांबल्या आणि जेवायला थांबलो होतो. एवढा लांब लचक परिसर आहे, पण सगळं विचित्र गोष्टी असतात, त्यामुळं आता सांगणं पण मला विचित्र वाटते, पण असो. त्यानंतर आम्ही तिथे स्वच्छ जागा बघितली, त्या ठिकाणी आम्ही जेवायला बसलो. काय छोटं मोठं घरातून करून आणलं होतं आम्ही, भाजी भाकरी काय घेऊन आलो होतो ते आम्ही खायला घेतली आणि इथे आम्ही सगळेजण जेवायला बसलो.
सौंदतीवर पोचल्यानंतर आम्ही तिथे एक खोली घेतली भाड्याने आणि त्यांना जेवण करायला सांगितलं. जे नंतर पडली भरण्याचा कार्यक्रम असतो त्याला नैवेद्य लागतो, तो नैवेद्य तिथे बायका पैसे घेऊन करून देतात. मग त्यांच्याकडे आम्ही ते दिलं आणि आम्ही देवदर्शनाला चाललो. ह्या वेळेला तर आम्ही फक्त एक मला वाटतं आमच्या घरातली 10-12 आणि त्या गाडीत एक 5-6 अशी लोकं गेलो होतो. पण ज्यावेळेला आमच्या माहेरी बसेस जातात, म्हणजे एक अख्खी बस भरून जाते, त्यानंतर एक क्रुझर भरून जाते, भरपूर लोकं जातात. त्यावेळेला ती ज्यावेळेला जत्रा भरलेली असते ना त्या दरम्यान जातात, त्यावेळेला तर त्यांचं नियोजन वेगळंच असेल. पण आम्ही जेव्हा गेलो त्यावेळेला सगळेजण आम्ही एकत्र गेलो आणि मंदिराच्या आवारात गेल्यानंतर तिथे ऊन तर भरपूर होतच होतं आणि आम्ही पोहोचलो. खूप असं डोंगराच्या खाली पायथ्याशी असं मंदिर आहे आणि उंच डोंगर आहे, चारी बाजून डोंगर आणि खाली मध्ये पायथ्याशी मंदिर आहे. आणि आता ते मंदिर काही काळासाठी बंद करणार आहेत आणि नवीन बांधकाम करणार आहेत. आता नवीन बांधकाम झालं तर तिथे बाकीच्या गोष्टींचं नियोजन होईल असं मला तरी वाटतं, अपेक्षा करू शकतो आपण. पण हां, जे कोणी देवदर्शनासाठी तिथे जातात त्या लोकांनी तरी तिथे घाण होणार नाही किंवा कचरा पडणार नाही याची काळजी स्वतःच स्वतः घेतलेली पाहिजे. कारण प्रत्येकानं जर ठरवलं की मी कचरा करणार नाही तरच तिथे कचरा होणार नाही किंवा घाण होणार नाही. नाहीतर मग काय, प्रत्येकजण आपल्या तिथेच कचरा टाकून येत राहिलं तर मग तो घाण होणारच आणि कचरापट्टी पण होणारच. बाकी सर्व महिमा म्हणा किंवा बाकी सगळ्यांच्या इच्छा म्हणा त्या तर आहेतच. आणि आम्ही मंदिरामध्ये गेलो देवदर्शनासाठी. जवळजवळ 2 तास आम्ही, नाही 1.5 तास पहिले आम्ही हे जे आखाडे आहेत ना, ह्या आखाड्यामधून आम्ही चालत आलो आणि पुढे एक 2 ते 3च, हे बघा हा समोर दरवाजा दिसतोय, त्या दरवाजापर्यंतच आम्हाला जायचं. 2च हे बाकी होते, लाईन बाकी होते. आणि हे मंदिर ना बंद करण्यात आलं, कारण मंदिराची पूजा करणं किंवा त्या गोष्टीसाठी ते मंदिर बंद करण्यात येतं. जवळजवळ 4 सव्वा 4:30च्या दरम्यान मंदिर बंद करण्यात आलं. ते बरोबर 7ला मंदिर चालू करण्यात आलं. तोपर्यंत आम्ही ह्या एकाच रखाण्यामध्ये होतो आणि त्यामधल्या काळामध्ये भरपूर पाऊस येऊन गेला. एवढा पाऊस लागत होता, एवढी गर्दी होती आणि तिथून पुढे सरकणं पण पॉसिबल नव्हतं आणि तिथून रिटर्न मागे येणं पण पॉसिबल नव्हतं, कारण प्रचंड गर्दी होती. आणि पुढे मुलं पण कंटाळली होती, कारण पावसामुळं सगळं चिकचिक झालं होतं आणि सगळ्या गोष्टी काय करायचं, पुढे कसं सरकायचं हेच कळत नव्हतं. आणि मग आम्ही काय केली, मी आयडिया केली, माझ्याकडे एक रुमाल होता, त्याने आम्ही बसायची जागा पुसून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही खाली निवांत बसलो. खाऊन येलो होतं ते मुलांना खायला दिलं.
जवळजवळ 4 तास लाईनमध्ये राहिल्यानंतर फायनली आमचं दर्शन झालं. आणि या दर्शनाच्या ठिकाणी किंवा पुढे गेल्यानंतर, आता इथपर्यंतच आम्ही अजून लाईनमध्येच होतो, पुढे गेल्यानंतर मी काही शूट केलं नाही. त्यानंतर दर्शन आम्ही घेतलं आणि तिथून निघालो, कारण खूप चिकचिक झाली होती खाली आणि त्यात तिथे चोरीचं प्रमाणही खूप जास्त असतं. त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित ठेवणं आणि मग दर्शन घेऊन तिथून बाहेर पडणं हा एक मोठा टास्क. तो टास्क पूर्ण करून आम्ही मंदिरामधून दर्शन वगैरे घेऊन बाहेर पडलो. त्यानंतर मी काहीही शूट केलं नाही, कारण माझ्या फोनची बॅटरी डाऊन झाली होती आणि मीही डाऊन झाले होते, कारण दिवसभरचा थकवा होता, त्यामुळे मुलंही वैतागली होती, त्यामुळे मी काहीही शूट केलं नाही. आता भेटू नेक्स्ट डेला. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे देव परतणे म्हणजे देवावरून जाऊन आल्यानंतर पुन्हा घरामध्ये पडल्या भरल्या जातात. मग त्यावेळेला पुरणपोळीचं जेवण केलं जातं आणि पुन्हा एकदा घरात पडल्या भरून देवदर्शन केलं जातं, म्हणजे ते त्यांचा जग येतो ते केलं जातं. ते सगळं आम्ही केलं. ते मला काही शूट करायला मिळालं नाही, पण आता जे जेवतानाचं जे शूट आहे ते मी करते. घरामधली सगळी लोकं, मनगुतकरची ती फॅमिली सगळी आणि आम्ही सगळे असे जेवण बनवलं होतं. चिंगूताई, मी आणि माझ्या ज्या चुलत सासूबाई आहेत त्यांनी, आम्ही तिघींनी मिळून हे सर्व जेवण बनवलं होतं. पण ह्यावेळच्या पुरणपोळ्या आमच्या फिसकटल्या होत्या. बरं असो, तर आम्ही सगळं जेवण वगैरे सगळं बनवलं होतं आणि ते जेवण संध्याकाळी पडल्या भरल्यानंतर आम्ही ते सगळ्यांना जेवायला वाढलं आणि इकडे ह्या जेवण सगळेजण जेवायला बसले होते.
हा देणार.
राहावा की.
पोरी वाटतात की हे बघ, इथं बसत दोघं ये.
कसं तर मंडळी, कसं वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट करून सांगायला विसरू नका. कोणाच्याही भावना दुखवण्याचा उद्देश नाही आहे, पण तिथे जे काही प्रकार मला पटला नाही तो गोष्टी मी सगळ्या तुमच्याशी शेअर केला. बरेच ठिकाणी बऱ्याच मंदिरामध्ये मी जाऊन आले किंवा मंदिरांचं दर्शन घेतले. म्हणजे फ्रँकली स्पीकिंग तर आपल्या महाराष्ट्रामधील मंदिरं भरपूर बघितलेत. कर्नाटकामध्ये पण काही मंदिरामध्ये जाऊन आले, जे मुर्डेश्वर वगैरे आहेत ना तिकडे, पण असा प्रकार मी कुठेच बघितला नव्हता. स्वच्छता ह्या बाबतीत बोलते, देवाचा महिमा आहे, देवाबद्दल प्रत्येकाच्या मनात श्रद्धा आहे, ती गोष्ट राहिली बाजूला, पण स्वच्छता स्वच्छता च्या बाबतीत बोलायचं तर तिथे अजून होण्याची गरज आहे, कारण खूप लोक येतात, त्यामुळे तिथे त्या स्वच्छतेची सगळ्यात जास्त गरज आहे. पण <coughs> त्याचीच कमतरता तिथं आहे आणि ती व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि जे कोणी लोक माझा हा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना वाटते की बाबा हां आपण इथे कचरा करतो, त्यांनी तो कचरा करू नये, हा सांगण्याचा माझा उद्देश आहे, बाकी काही दुसरा हेतू नाही. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. पुढे काही शूट केलं नाही, घरामध्ये जे काही कार्यक्रम चालू होते ते शूट करण्यासाठी माणूसच नव्हतं ना, कारण मी बिझी होते जेवण बनवण्यामध्ये आणि घरामध्ये पुन्हा पडल्या वगैरे भरल्या किंवा काय काय केलं ते काय शूट केलं नाही, पण जे झालं ते तुमच्याशी शेअर केलं. आणि हो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बाय.